तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. पाण्यासाठीचा संघर्ष जर raigad जिल्ह्यातल्या महाडमध्ये होतोय आणि त्याच raigad जिल्ह्यातल्या लोकांना जर पाणी प्यायला मिळत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा? धरणाचा हा जो गाळ आहे किंवा हे धरण आहे हे पैसे खाण्यासाठीच आहे का? निधी काढण्यासाठी धरण आहे का? प्राधिकरणाचे अधिकारी गेल्या 15 वर्षात त्या धरणाकडे फिरकलेच नाहीत. चिटुरं फिरत होतं की 8 कोटीचं टेंडर निघाले, 8 कोटीचं टेंडर निघाले, परंतु जिल्हा परिषदेने त्याच्यावर अजून काही भाष्य केलेलं नाही. अरे ज्याच्यावर जबाबदारी आहे ते अधिकारी जर अशी जबाबदारी फेटाळत असतील तर त्याला इथली जनता जबाबदार आहे, इथले राजकीय नेते जबाबदार आहेत, इथले सामाजिक कार्यकर्ते जबाबदार आहेत की आपण 1 मेला सगळे राजकीय मतभेद विसरून नारळांची व्यवस्था आम्ही करतो, पण तुम्ही धरणावर नारळ फोडायला या.
जगाच्या पाठीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठा सत्याग्रह रायगडच्या या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमीमध्ये केला. तो सत्याग्रह म्हणजे चवदार तळ्याचा पाण्याचा सत्याग्रह म्हणून जगातील इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी त्या सत्याग्रहाची नोंद झालेली आहे. मात्र स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही याच ऐतिहासिक आणि क्रांतिकारी raigad जिल्ह्यामध्ये पिण्याच्या घोटभर पाण्यासाठी येथील तरुणांना, महिलांना पराकोटीचा संघर्ष करावा लागतोय. मी ज्या धरणावर आहे त्या अलिबाग या मुख्यालयापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या उमटे धरणावर सध्या आहे. प्रचंड काट्याकुट्याची आणि चढ उताराची वाट चढत आम्ही या धरणावर पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणातून 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्यांना याच धरणातून पाण्याचा मुबलक असा पुरवठा होतो. मात्र गेल्या काही वर्षापासून पाण्याची मोठ्या प्रमाणावर बोंब आहे. पाण्याची टंचाई होत असल्याकारणानं येथील स्थानिकांनी, महिलांनी आणि उमटे धरण संघर्ष समितीच्या माध्यमातून सातत्यानं संघर्षाची भूमिका घेतली. आता सध्या जर आपण बघितलं तर रखरखतं ऊन आहे आणि या रखरखत्या उन्हामध्ये पाणी पुरवठा जो होतोय तो पाणी पुरवठा अत्यल्प स्वरूपामध्ये होतो. 2 दिवसाआड या ठिकाणी पाणी येत असल्यामुळं येथील महिलांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागतं आहे. येथील तरुणांनी आणि उमटे धरण संघर्ष समितीच्या माध्यमातून मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर गाळ काढला होता आणि सामाजिक संघटना असतील, सेवाभावी संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी स्वतः तन मन धनाने आणि आर्थिकदृष्ट्या देखील सहाय्य करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गाळ काढण्याचं काम केलं होतं. त्यामुळं पाणी स्रोत साठा वाढण्यासाठी मदत झाली होती. मात्र पुन्हा एकदा गाळ आल्यानं आता पाणी जो आहे पुरवठा तो कमी प्रमाणामध्ये होतोय.
कसं आहे, उमटे धरणाचा गाळ काढण्याच्या बाबतीत जवळजवळ आम्ही 10 ते 12 वर्षापासून संघर्ष करतोय. गेल्या वर्षी आम्हाला उमटे धरणाचा गाळ काढण्याच्या प्रश्नावर सामाजिक संस्थांनी मदत केलेली, त्यामध्ये प्रशांत नाईक साहेबांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहे, चित्रलेखा मॅडमचा मोठा सिंहाचा वाटा आहे, त्यानंतर छोटम शेठचा सिंहाचा वाटा आहे. नंतर ज्या सामाजिक संस्था आल्या त्या सामाजिक संस्थांनी मदत केली. मग ॲडव्होकेट मानसी म्हात्रे मॅडम असतील, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर असतील, त्यानंतर सुरेंद्रदादा म्हात्रे असतील, सुहास कारोळकर असतील, इथले स्थानिक लोक असतील, त्यानंतर अनेक ज्या सेवाभावी संस्था होत्या त्यांनी आपल्या पद्धतीने आपल्या परीने मदत केलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. इथल्या 13 ग्रामपंचायतींना आम्ही जाहीर आवाहन केलं होतं धरणाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या त्या ग्रामपंचायतींपैकी 2च ग्रामपंचायतींनी मदत केली. एक नागावच्या ग्रामपंचायतीचा सरपंच हर्षदा मयेकर असतील, खानाव ग्रामपंचायतीचे सरपंच निखिल, खानाव ग्रामपंचायतीचे सरपंच जितीन गोंधळे असतील. बाकीच्या ग्रामपंचायतींना काय पडलेलंच नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता वस्तुस्थिती ही आहे की धरणाचा गाळाचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अधिकारी त्याकडं जाणीवपूर्वक कानाडोळा करतात. सन्माननीय आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी गेल्या वर्षी अजितदादा पवारांशी धरणाच्या प्रश्नावर गांभीर्याने विषय घेऊन जवळजवळ 100 कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणल्याच्या बातम्या पण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. मात्र हे निगरगट्ट अधिकारी आहेत, हे अधिकारी ती निधी कधी वापरणार आहेत ही पण मोठी शोकांतिका आहे. एक मागच्या वेळी आता एक मागच्या महिन्यात एक चिटुरं फिरत होतं की 8 कोटीचं टेंडर निघाले, 8 कोटीचं टेंडर निघाले, परंतु जिल्हा परिषदेने त्याच्यावर अजून काही भाष्य केलेलं नाही. ज्यांच्यावर ह्या धरणाची जबाबदारी आहे ते जीवन प्राधिकरण विभाग माणगावकडे ही जी जबाबदारी आहे ते माणगावच्या प्राधिकरणाचे अधिकारी गेल्या 15 वर्षात त्या धरणाकडं फिरकलेच नाहीत. ती मागची जॅकवेल तुटलेल्या 15 वर्षापासून त्याच्याकडं लक्षच देत नाहीत. मग फक्त काही धरणाचा हा जो गाळ आहे किंवा हे धरण आहे हे पैसे खाण्यासाठीच आहे का, निधी काढण्यासाठी धरण आहे का? अरे बाबा, आपली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी बघा. ह्या धरणाचा जो ग्राउंड रिपोर्ट आहे, धरणाचा जो ग्राउंडचा माती आहे ती कोणी काढायची, गाळ कोणी काढायचा, तुमची जबाबदारी आहे. फक्त काय जाहीर 50 कोटी, 60 कोटी, 100 कोटी, कोटीची कोटी उड्डाणं तुम्ही जाहीर योजना करता, पण प्रॅक्टिकली इथं काय आहे, आज धरणाच्या बाहेर पाईपलाईन टाकली जाते, त्याला कोटी रुपये वापरतात आणि धरणाच्या गाळाकडे कोण फिरकून बघत नाही. जवळजवळ आम्ही 17 मे ते जवळजवळ 9 जूनपर्यंत धरणाच्या गाळाचं काम हे युद्ध पातळीवर सगळी लोकं उतरली होती, परंतु जीवन प्राधिकरणाचा माणगावचा एकही अधिकारीकडे फिरकला नाही, जिल्हा परिषदेचा एकही अधिकारी फिरकला नाही. अलिबागच्या पत्रकारांनी ज्यावेळी बातम्या लावल्या की उमटे धरणाच्या मालकांनी तोंड लपवली आणि हे धरण मागच्या भिंतीकडून फुटणार आहे, आणि आम्ही ज्यावेळी पोलिसात तक्रारी केल्या की ह्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर जर धरण फुटलं तर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे ह्या अधिकाऱ्यांच्यावर दाखल करा आणि नुकसानीला हे अधिकारी जबाबदार आहेत, त्यावेळी लोकलज्जेस्तव हे अधिकारी CEO असतील, इकडे पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी जूनमध्ये एंडिंगला आले धरण बघायला. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. अरे ज्याच्यावर जबाबदारी आहे ते अधिकारी जर अशी जबाबदारी फेटाळत असतील तर त्याला इथली जनता जबाबदार आहे, इथले राजकीय नेते जबाबदार आहेत, इथले सामाजिक कार्यकर्ते जबाबदार आहेत. मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की ह्या येत्या 1 मेला आपण सगळ्यांनी धरणावर यायचं आहे. मी अधिकाऱ्यांनी आवाहन करतो, गेल्या वर्षी आम्ही सामाजिक तत्वावर हजारो ब्रास माती काढलेली आहे सोशल वर्क म्हणून, तर तुम्ही अधिकाऱ्यांनी निधी वापरा आणि 1 मेला नारळ फोडा. खासदार तटकरे साहेबांना मी विनंती करतो, आदिताई तटकरेंना विनंती करतो, आमदार महेंद्र शेटना विनंती करतो, माजी आमदार जयंत भाईंना सुद्धा विनंती करतो की आपण 1 मेला सगळे राजकीय मतभेद विसरून नारळांची व्यवस्था आम्ही करतो, पण तुम्ही धरणावर नारळ फोडायला या आणि ह्या नारळ फोडून या नारळाचं पाणी या धरणात मिसळू दे. आणि हा जो गाळ आहे, ही जी गुलामी लादलेली गुलामी आहे, ती गुलामी दूर जाऊ दे. कारण काय माहिती आहे का, raigad जिल्ह्यात संपूर्ण देशाच्या पाण्या हक्काचं आंदोलन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या 14 तळावर केलं होतं. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे, असं ब्रीदवाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाटलं होतं. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. पाण्यासाठीचा संघर्ष जर raigad जिल्ह्यातल्या महाडमध्ये होतोय आणि त्याच raigad जिल्ह्यातल्या लोकांना जर पाणी प्यायला मिळत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा? छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं होतं. अरे फक्त तुम्ही नावापुरतं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, पाण्याचा प्रश्न सोडवणं हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचंच काम आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तेच काम आहे, नारायण लागू पाटलांचं सुद्धा तेच काम आहे. मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की आपण कसंही मॅनेज करा, पण 1 मेला येऊन गाळ काढायचा नारळ फोडा, नारळांची व्यवस्था आम्ही करतो.
येत्या 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सामाजिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, नेतेगणांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यावं आणि नारळ या ठिकाणी फोडून खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा गाळ उपसा करावा आणि पाणी स्रोत साठा जो आहे तो कशा पद्धतीने वाढेल आणि येथील जी गावं आहेत, आदिवासी वाड्या आहेत, त्यांना मुबलक प्रमाणात शुद्ध पाणी पुरवठा कशा पद्धतीनं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आव्हान येथील तरुणांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. राईट अँगलसाठी धम्मशील सावंत, raigad ब्युरो.